Welcome to Rashmi's Rasoi. बोय माशाचं कालवण तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघितलंच असेल, पण आज मी तुम्हाला हे बोय मासे कसे फ्राय करायचे ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बोय मासे फ्राय करण्यासाठी आपण हे बघा ह्या 4 मोठ्या बोयटा घेतल्यात, अगदी फ्रेश आहेत. तळायसाठी तेल यूज करणार आहोत. 1 चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे घरचा आगरीकोळी मसाला, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, हाफ लेमन यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी हा बोय मासा कसा साफ करायचा ते दाखवते. हे बघूनच तुम्हाला कळत असेल, अशी शाईन असलेलाच मासा घ्यायचा म्हणजे तो एकदम ताजा असतो. आणि ही बघा, ही गावडी उघडून बघितली ना, एकदम रेड असेल म्हणजे हा एकदम फ्रेश आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला ह्याची खवलं काढून घ्यायची आहेत. मी काती वापरली, पण तुम्ही सुरीनी देखील काढून घेऊ शकता. खवलं काढल्यानंतर हे जे बाजूचे फिन्स असतात ते पण काढून घ्यायचे आहेत. आणि हा जो डोक्याचा भाग आहे ना, तळायसाठी असेल तेव्हा डोकं हे असंच काढून घ्यायचं. ही डोक्यातली जी घाण आहे ती असं इथे मासा पकडला तरी हे बघा अगदी इझिली हाताने निघते. आणि ह्याला आपण थोडे करवे पाडून घेणार आहोत, म्हणजे तळताना व्यवस्थित तळून होते. हे बघा अशा पद्धतीने हा बोय मासा आपण साफ करून घेतलाय. ही पोटातली घाण पण मी अशीच इथे जी चीर पाडली ना त्याच्यातनंच काढून घेतली आहे. आता सर्व बोयटा मी अशाच साफ करून घेते. हे बघा सर्व बोयटा आपण स्वच्छ धुवून साफ करून घेतल्यात आणि हे बघा ह्याच्यात तर छानशी गाबोळी पण निघाली आहे. आता ह्याला मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ किंवा 1 ते 1.5 चमचा तुम्ही मीठ यूज केलं तरी चालेल. आलं लसूण पेस्ट आणि हा हाफ लेमन आहे तो याच्यावर स्क्वीज करून घेते. लिंबाच्या ऐवजी तुम्ही कोकम आगाळ यूज केलं तरी चालू शकते. आता ह्याला आपण व्यवस्थित हे लावून घेऊया. हे बघा मीठ, आलं लसूण पेस्ट आपली व्यवस्थित ह्याला लावून झाली आहे. आता हा घरचा आगरीकोळी मसाला घेते. हा नसेल तर तुम्ही तुमच्या साठवणीतला मसाला यूज केला तरी चालू शकते. आता हळद आणि मसाल्यानी ह्या मच्छीला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया.
हे बघा, आपली मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून झाली आहे. आता फ्राय करायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा पॅन व्यवस्थित गरम करून घेतलाय. आता आपण यात सुरुवातीला 2 टेबलस्पूनच तेल घेणार आहोत आणि गरज लागली तरच आपण एक्स्ट्राचं तेल यूज करणार आहोत. लक्षात ठेवा, पॅन एकदम हाय फ्लेमवर छानसा गरम करून घ्यायचा आहे. तेल थोडं स्प्रेड करून घेते मी आणि एक एक करून ही मच्छी आपण ह्या पॅनमध्ये सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या मच्छी एवढ्या मोठ्या आहेत का, म्हणजे जेवढा पॅन आहे तेवढेच हे बोयटं राहिले आहेत त्याच्यात. आता मच्छी पॅनमध्ये ठेवल्यावर गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटासाठी ह्याला फ्राय करून घेणार आहोत. 1.5 ते 2 मिनिटं झाली आहेत. गॅसची फ्लेम मी थोडी हाय करते आणि आता एक एक करून आपण ही मच्छी पलटून घेणार आहोत. बोय मोठी असल्यामुळे मी 2 कालते घेतलेत. हे बघा, अगदी 1.5 ते 2 मिनिटातच अगदी व्यवस्थित आपली मच्छी फ्राय करून झाली आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व बोयटा मी पलटून घेते. आणखीन चमचाभर तेल मी ॲड करते, म्हणजे मागची बाजू पण त्याची व्यवस्थित फ्राय होईल. आणखी 1 ते 1.5 मिनिटं झालंय आपण मच्छी पलटून. आता पुन्हा पलटून घेऊया, म्हणजे बघता येईल. हे बघा, अगदी व्यवस्थित आपली मच्छी फ्राय करून झाली आहे दोन्ही बाजूनी. आता ह्या सर्व बोयटा मी पलटून घेते आणि नंतर ह्या बोयटा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. एक एक करून सर्व बोयटा आपल्या फ्राय करून झाल्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा दिसतायत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या बोय मच्छी फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही मच्छी अशीच एकदा तरी फ्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मच्छी फ्राय कशी झाली आहे ती. जर तुम्हाला माझा हा बोय मच्छी फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.